शेतकरी मित्रांनो बघा, मोठी बांधीव जुनी एकदम विहीर आहे, आर्मीची आहे, म्हणजे खूपच मोठी आहे. आता काय आहे की ह्याच्यासोबत आपल्याला आडवे बोर मारायचे आहे, तर आडव्या बोरसाठी पॉईंट काढतायत आनंद कांबळे. कशा पद्धतीनं आडव्या बोरचा पॉईंट निघतोय तेही तुम्ही बघा. म्हणजे आज सगळेच झालं, पॉईंट बघता आलं, सोबत आडव्या बोर विहिरीमध्ये कशा मारायच्या तेही पॉईंट दाखवतात बघा आनंद कांबळेचे. आता आनंद कांबळे चला, हे बघा जुनं एकदम हे आहे बांधकामसुद्धा इथलं जुनं आहे बघा, एकदम तोडीचं बांधकाम म्हणतात बघा. खेडेगावातल्या बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे तोडीचं बांधकाम काय असतंय. आनंदाचे व्यवस्थित जुनं बांधकाम आहे, पाय घसरेल बघा, तुमच्यासोबत मलाही यावं लागतंय. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो जर काही प्रश्न असतील तर शंभर टक्के विचारावा. आपली दौरी चालवत आहेत. आनंद कांबळेजी आता लागलेत की माऊली तुम्ही पण संग सोबत यायला पाहिजे. आपण जर शक्य झाले माझ्या ऑर्डरच्या ह्याच्यामधून शंभर टक्के आपण येण्याचा प्रयत्न करू. मशीन डिटेक्ट मशीन कसं काम करते, पॉईंट कसं दाखवते त्यावर आपण आता इथं दाखवते बघा. बघा इथं एक दाखवते बघा,
इथं हे झाड दाखवलं,
हे बघा इथं एक बोरीचं झाड आहे बघा, ह्या बोरीचं झाड आहे
त्या बोरच्या झाडापासून हा बघा इकडून आले इकडे चालले असं दाखव.
बघा. कुठल्या बाजूने येतं कुठल्या बाजूने चाललंय दाखवा बघा.
बघा
हे बघा हे इकडून येतंय आणि तिकडे चाललंय. मी विहिरीच्या आतमध्ये आपला हा पॉईंट मिळू शकतो. आनंदाची एक मिनिट मी पुढे जातो. चला शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच थोडक्यात मला वाटतं एक वर्षाच्या भरानंतर आपण व्हिडिओ करतोय. आता इथून चालू होईल. घरच्या जरा घरगुती प्रॉ प्रॉब्लेममुळे आपण व्हिडिओ करू शकत नव्हतो.
ते बघा इथे एक लाईट सापडली हो.
इथे एक लाईन आहे बघा, दाखवत आहे बघा, त्या वर वरच्या दिशेने येतं आहे तिकडं, ह्या वर दिशेने येऊन ह्या दिशेला जातं आहे, विहिरीकडे जातं आहे असं दाखवत आहे.
ती हा या दिशेला हा हे बघा या दिशेला येऊन इकडे चाललंय, म्हणजे आपल्या विहिरीकडे चाललेलं दाखवते. चला पुढं.
एकच मिनटं मला पुढे जाऊ मग. शेतकरी मित्रांनो कसं आहे की माणसाचा वावर कमी आहे, म्हणजे माणसं इकडे जास्त येणं जाणं कमी असल्यामुळं रस्ता नाही आहे. आपण वाटेनं जातोय तोच रस्ता आपला पडतोय असं होतंय, त्यामुळे जरा जागसुगीनं पाऊल टाकायला लागतोय. हे बघा आनंद कांबळे जे यायला लागले, वॉटर डिटेक्टर मशीन काय असते त्यानं पॉईंट कसा, हे बघा इथं दाखवते, थांबा, हे बघा ह्या दिशेनं येतं आहे, ह्या दिशेनं दाखवते.
ते हा इथं दाखवते ह्या दिशेला इकडून आलं आणि इकडे चाललंय असं दाखवते.
मग तीन इथं पॉईंट आपल्याला आडवे आडवे बोरचे तीन पॉईंट सापडलेले आहेत.
म्हणजे हा विहीर विहीर आडवे बोरसाठी सापडलेले
पण आडव्या बोरचे तीन पॉईंट आपल्याला सापडले तर तीन पॉईंट किती फुटावर मारायचे ते काय, त्याचं काय असतं आपल्याला सांगा जरा.
ते म्हणजे ह्याचं आता हे का करावं लागणार आपल्याला, म्हणजे करेक्ट लोकेशन घेऊन नाही हे करावं लागतं याला, म्हणजे काउंटिंग करून का नाही किती फुटावर घ्यायला लागते.
हां हां
ह्या सरासरी विहिरीला छत्तीस फुटाला पाझर लागते.
छत्तीस फुटाला पाझर लागेल.
हां, इथून जमिनीपासून छत्तीस फुटाला पाणी लागेल आडवी बोर.
ओके ओके ओके.
असणारी MAULI AGRO मध्ये आपलं सरसे स्वागत.
हं. हं.
हे पहा शेतकरी बांधवांनो, आपण आता विहिरीसाठी पॉईंट म्हणजे ऑलरेडी दाखवलेला आहे पहिला.
हं.
म्हणजे आता ही पाणी भरलेलं आहे आता, म्हणजे पाणी हे म्हणजे रेग्युलर पाणी नाही आहे, हे साठव्याचं पाणी आहे.
हं. बरोबर.
साठव्याचं पाणी हे आता ही चा चाळीस फूट विहीर आहे, तरी हे साठव्याचं पाणी असल्यामुळे हे आता आपल्याला खाली ज्यावेळी उन्हाळ्यात हे पाणी खाली जाईल त्यानंतर आपण आडवे बोरसाठी आपले तीन पॉईंट दाखवलेले आहेत.
हं. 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 हां,
एक त्या बोरीच्या झाडापाशी दाखवले आहे ना, हा बोरीचं झाड, त्याच्या लागून एक बोरीचं झाड आहे तिथं पण, हा आणि हा चिंचेचं पण झाड आहे आणि ह्या दिशेला एक आहे.
बरोबर. एक त्या तिथं समोर दाखवला, इथं एक तिथं पण एक बोरीचं झाड आहे आणि मोठे एक चिंचेचं पण झाड आहे तिथं एक, आणि एक ह्या इथं एक इथं ह्या दिशे इथं एक दिशाला, म्हणजे इथं एक, हे दोन आणि इथं पुढे एक तीन, असे तीन पॉईंट झालेले आहेत.
हम्म ह्या दोन आणि तीन, हा तीन, हा तीन पॉईंट दाखवलेले आहे.
हं.
तरी आपण सरासरी चाळीस फूट विहीर आहे म्हटल्यावर एक पस्तीस ते छत्तीस फुटावरून आडवे बोर घेतले, शंभर सव्वाशे फूट घेतले तर बऱ्यापैकी पाणी येऊ शकेल याला.
हं. हं.
एक इंच दीड इंच पाणी येऊ शकेल उन्हाळ्यामध्ये.
हं. हं.
आत्ता नाही, आता भरलेले विहीर असल्यामुळं काही करता येणार नाही.
हं. हं. बरोबर.
आणि ज्या आता बोरचा एक पॉईंट दाखवलेला आहे, मग तो बोरचा पॉईंट आणि हा विहिरीचे म्हणजे दोन्ही मिळून पाणी याने एक सात हजार झाडे लावलेली आहेत, त्यांना पाणी सफिशियंट होईल एवढं पाणी निघू शकेल याच्यात.
हं. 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 Okay okay.
Ramakrishna Hari.
Ram. शेतकरी मित्रांनो, ही विहीर पाहिली तर चाळीस फुटाच्या आसपास आहे. साधारणतः आता पस्तीस फूट त्यांचं ते म्हणतात की पाणी आहे, पण हे पाणी वाहतं नाही आहे. वाहतं पाणी हे निळं असतं, हे एकदम काळं पाणी दिसते बघा. म्हणजे हे वाहतं पाणी नाही, साठप्याचं पाणी आहे. साठप्याचं पाणी आहे ते निघून काढून छत्तीस फुटापर्यंत जर खाली गेलं तर तिथून आडव्या बोर मारल्या तर आपल्याला पाणी लागेल. जेवढं त्यांच्या झाडे लावले सात हजार, त्या सात हजार झाडांसाठी हे पाणी सफिशियंट होईल इतपत आहे. शेतकरी मित्रांनो, आपले जिल्हा दौरे चालू होत आहेत. जिल्हा दौऱ्यासाठी जर तुम्हाला जर असेल तर कमीत कमी आपण अगोदर तुम्ही कमेंट करून आपल्या वा व्हॉट्सअपला तुम्ही मॅसेज करा, जेणेकरून जिल्हा दौऱ्याचं नियोजन करता येणं आपल्याला शक्य होईल. जर तुम्हाला काय अडचणी होत असेल किंवा कळत काय हे होत असेल तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.